सहकारी बँक लिमिटेड सातारा या बँकेचा सन दोन हजार तेरा चौदा या आर्थिक वर्षाचा ताळेबंद व नफा तोटा पत्रके आज या ठिकाणी संचालक मंडळाची मीटिंग झाली. त्यामध्ये या आर्थिक वर्षात जो बँकेस नफा झाला आहे त्यातून करावे लागणाऱ्या तरतुदी या दृष्टीनं आज पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली होती. याच पद्धतीने तुम्हाला याबाबतची माहिती देतो आहे नफ्यातून वाटणीची. बँकेचा निव्वळ नफा तेवीस कोटी असून खालील तरतुदी केलेल्या आहेत. राखीव निधी पाच कोटी पंच्याहत्तर लाख, शेती पतस्थैर्य निधी तीन कोटी पंचेचाळीस लाख, सहकारी संस्था लाभांश तेरा कोटी अडतीस लाख, इमारत निधी दहा लाख, धर्मादाय पाच लाख, सेवक कल्याण सत्तावीस लाख. याशिवाय सव्वीस कोटी सत्तेचाळीस लाखाच्या ढोबळ नफ्यातून सामाजिक बांधिलकी व सहकारी संस्था यांची उन्नती, विकास, प्रगती, त्याचबरोबर सभासदांचे हित संरक्षण या प्रोत्साहनपर मदत याबाबत विचारात घेऊन खालील तरतुदी केलेल्या आहेत. एक, शेतकरी सभासाठी सभासदासाठी एक लाख रुपयापर्यंत अल्पमुदत कर्ज हे शून्य टक्के दराने दे दराने असून रुपये एक लाख ते तीन लाखापर्यंतचे कर्ज घेणाऱ्या सभासदांना वसूल पात्र रकमेवर वापर कालावधीकरता आकारले जाणारे दोन टक्के व्याज हे व्याज बँकेच्या नफ नफ्यातून सभासदांना परत देत देण्याच्या दृष्टीनं एक कोटी पंचवीस लाखाची तरतूद केलेली आहे. मध्यम मुदत व दीर्घ मुदत करण्यासाठी दिलेली शेती शेतीपूरक कर्जाकरता सभासद पातळीवर वसूल पात्र हप्त्यास वसूल पात्र कर्ज हप्त्यावर वापरलेल्या कालावधीकरता दहा टक्के दराने व्याज सवलत देण्यात देण्याचा निर्णय घेतला असून यासाठी सहा कोटीचे नफ्यातून तरतूद केलेली आहे. आज एवढ्या महत्वाने जिल्ह्यात यावर्षी जी गारपीट झाली किंवा अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. या ठिकाणी राज्य शासनानं त्यांच्या पीक कर्जात व्याजात सवलत दिली आहे आणि त्यांचं कर्जाचं पुनर्गठन केलेलं आहे. परंतु शासनाच्या ह्याच्यात चुकून मध्यम मुदतीसाठी काय दिलं नाही, म्हणून या बँकेनं, जिल्हा बँकेनं आपल्या नफ्यातून अशा शेतकऱ्यांना ज्यां मध्यम मुदतीचे जे व्याज होणार आहे ते बँक ह्या आमच्या नफ्यातून ते व्याज भरणार आहे. त्यामुळं मध्यम मुदतीचे त्या कर्जाला तोशीच पडणार नाही. त्यासाठी आम्ही पंचवीस लाखाचे निधीची तरतूद केलेली आहे. त्यातून आम्ही त्या शेतकऱ्यांचं मध्यम मुदतीचं व्याज भरणार आहोत. आणि श जे शेतकऱ्यांच्या मुलासाठी शैक्षणिक कर्ज आम्ही देतो दहा लाखापर्यंत, त्यासाठी गेली चार पाच वर्ष ज्यांनी ज्यांनी शैक्षणिक प्रकरणं केले आहेत त्यांना त्यांना व्याजदर असतो तेरा टक्के, तो पूर्ण व्याज हे जिल्हा मध्यवर्ती बँक आपल्या नफ्यातून व्याज देते. त्यामुळं शून्य टक्क्यांना शैक्षणिक कर्ज हे शेतकऱ्यांच्या मुलाला मिळतं. अशा अनेक योजना शेतकऱ्यांच्या विकास सेवा संस्था आणि ज्या बँकेच्या सभासद संस्था यांच्या विकासाच्या दृष्टीनं जिल्हा बँक सातत्यानं प्रयत्न करते आणि च गेल्या काही वर्ष पाच सात वर्षापासून चढता मिळणारा नफा आणि तितकाच परतावा शेत शेतकरी सभासदांना मिळाला पाहिजे या दृष्टिकोन संचालक मंडळ विचार करते आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणी पत्रकार परिषद यासाठी बोलवलेली होती की जेणेकरून शेत जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्यांसाठी काय करते याचे प्रसिद्धी आणि प्रचार व्हावा.